हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत तवा अंडा मसाला. तर ही रेसिपी ना एकदम सोपी आहे, कमीत कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते आणि बनवायलासुद्धा खूप कमी वेळ लागतो. जशी आपण ढाब्यावर किंवा कुठेतरी ठेल्यावर खातो की नाही, तशी एकदम चटपटीत आणि सोपी रेसिपी आहे, पण खायला एकदम भन्नाट लागणार आहे. नक्की ट्राय करा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात आधी ना आपल्याला जे लागणार आहे साहित्य ते रेडी करून घेऊया. तर आपण एक सिंपलसा एक मसाला वाटून घेऊया. तर त्यासाठी मिक्सरचा पॉट घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 5-6 हिरव्या मिरच्या ॲड करायच्या आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता इथे मिरची. 7 ते 8 लसणाच्या कळ्यासुद्धा ॲड करायचा आहे. 2 इंच इतकं अद्रकाचा तुकडा बारीक कट करून ॲड केलेला आहे. अर्धा चमचा इतकं जिरा ॲड करायचं आहे. थोडंसं पाणी ॲड करून बारीक वाटून घ्यायचं आहे. तर आपलं हिरवं वाटण इथे तयार झालेलं आहे, ज्याच्याने आपल्या तवा अंडा मसाल्याला खूप छान अशी टेस्ट येणार आहे. तर एका वाटीमध्ये बाजूला काढून ठेवलेला आहे. आता लगेच त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टोमॅटोची प्युरी करून घ्यायची आहे. तर एक मोठ्या साईजचा टोमॅटो घेतले, तो रफली चॉप करून घ्यायचा आहे आणि मिक्सरमध्ये ॲड करून आपल्याला मिक्सरला लावून त्याची प्युरी तयार करून घ्यायची आहे. तर इथे बघा मी टोमॅटोची प्युरीसुद्धा रेडी करून घेतली आहे, ते सुद्धा आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. सगळ्यात आधी तर आपण इथे सगळे इंग्रेडियंट्स रेडी करून घेऊया, त्यानंतर पटकन आपला तवा मसाला रेडी करूया. तर इथे मी टोमॅटोसुद्धा बारीक प्युरी करून घेतलेला वाटीत काढून घेतला आहे. लगेच आपल्याला कांदेसुद्धा बारीक करून घ्यायचे आहेत. तर इथे मी 4 मीडियम साईजचे कांदे घेतले होते, त्यांना व्यवस्थित धुवून वगैरे घेतलं आणि चॉपरमध्ये बारीक करून घेतलं आहे. जर तुम्हाला चॉपरमध्ये बारीक करायचं नसेल ना, तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करून घेतलं, त्याची पेस्ट करून घेतली तरीही चालेल, पण जर बारीक करून घेतलं ना अशा प्रकारे तर खूप छान टेस्ट येते, म्हणून मी चॉपरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तर इथे हिरवं वाटण, टोमॅटोची प्युरी आणि आपले कांदे आहेत रेडी. त्यासोबतच थोडीशी कोथिंबीरसुद्धा कट करून घेतलेली आहे. त्यासोबतच 6 अंडे इथे बॉईल करून घेतलेले आहे. तर सगळे इंग्रेडियंट्स आपले रेडी आहेत. लगेच मी तवासुद्धा गॅसवर तापण्याकरिता ठेवलेला आहे. तवा छान गरम करायचं, त्यानंतर त्यामध्ये लागेल तेवढं तेल ॲड करायचं आहे. जेवढं तेल आपल्या भाजीला लागणार आहे तेवढं तेल आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तेलसुद्धा कडकडीत गरम करायचं, त्यानंतर बाकीचे इंग्रेडियंट्स टाकायचे. तर इथे जवळपास मी 3 चमचा इतकं तेल ॲड केलेलं आहे. जेवढं आपल्याला लागणार आहे तेवढं तेल इथे मी टाकून घेतलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं आहे. आता त्यामध्ये बारीक कट करून घेतलेले कांदे ॲड करायचे आहेत. तर बघा इथे छान आधी मी थोडंसं टाकून बघितलं तेल व्यवस्थित गरम झाला की नाही. तेल छान गरम झालेलं होतं. त्यानंतर त्यामध्ये बारीक कट करून घेतलेले कांदे ॲड केलेले आहेत. आणि आता कांदे जोपर्यंत छान लाल कलर होत नाही, व्यवस्थित ट्रान्सपरंट होत नाही, तोपर्यंत आपल्याला कांदे इथे भाजून घ्यायचं आहे. कांदे भाजत असताना गॅस फुल ठेवा, म्हणजे पटकन भाजले जातील.
तर आपल्याला 2-3 मिनटं झालेत कांदे भाजून, तर व्यवस्थित कांदे आपले भाजलेले आहेत. अजून 1-2 मिनटं भाजून घेते अशीच. त्यानंतर त्यामध्ये आपलं हिरवं वाटण टाकायचं आहे. तर बघा इथे मी पूर्ण हिरवं वाटण टाकून घेते. आता हिरवं वाटण टाकून घेतल्यानंतर आपल्याला परत याला 4-5 मिनिटापर्यंत भाजून घ्यायचं आहे, म्हणजे सोबत कांदा पण भाजेल आणि आपण जो हिरवं वाटण टाकलेलं आहे लसण, अद्रक, मिरचीचं पेस्ट, तो सगळं आपल्याला परत भाजून घ्यायचं आहे 4-5 मिनिटापर्यंत व्यवस्थित. तर बघा इथे मी गॅस थोडंसं कमी करून घेतलेला आहे या स्टेजवर आणि कमी गॅसवर आपल्याला हे पूर्ण छान भाजून घ्यायचं आहे. एकदम गॅस फुल ठेवायचं नाही, नाहीतर जो हा तावा आहे ना तो मातीचा तावा आहे, तो तडकण्याचे खूप चान्सेस असतात. एकदम फुल गॅस ठेवलं तर मीडियम गॅसवर आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. तर इथे 4-5 मिनटं झालेले आहेत. आता या स्टेजवर आपल्याला बाकीचे मसाले ॲड करायचे आहे. सगळ्यात आधी इथे मी मीठ घातलेलं आहे, जवळपास अर्धा चमचा इतकं चवीपुरतं मीठ ॲड करून घेतलेलं आहे. मीठ आणि कांदा पटकन सॉफ्ट होतो आणि भाजायलासुद्धा मदत होते, म्हणून आधी मीठ ॲड केलेलं आहे. मीठ ॲड केल्यानंतर परत आपल्याला 1 मिनिटापर्यंत, 1-2 मिनिटापर्यंत परतून घ्यायचा हा मसाला व्यवस्थित. तर इथे मी 1-2 मिनिटापर्यंत व्यवस्थित कांदा आणि आपण जो हिरवं वाटण टाकलेला आहे तो भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये बाकीचे सगळे आपले रेग्युलर मसाले ॲड करून घेऊया. तर इथे मी अर्धा चमचा इतकं धनी पावडर ॲड केलेला आहे, जवळपास 1 चमचा इतकं गरम मसाला ॲड करायचा आहे, 1.5 चमचा इतकं मिरची पावडर ॲड केलेली आहे. तर इथे मी 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर ॲड केलेली आहे आणि अर्धा चमचा घरगुती मिरची पावडर ॲड केलेला आहे. पाव चमचा हळद ॲड करायचा आहे, तुम्ही कोणतीही एक ॲड केली तरी चालेल, पण कलर छान येतो त्यासाठी इथे मी 2 मिरची पावडर ॲड केलेला आहे. तर बघा यामध्ये आपले सगळे मसाले मी टाकून घेतले आहेत. मसाला टाकल्यानंतर आपल्याला परत हा मसाला छान भाजायचा आहे. गॅस कमीच ठेवायचं, कमी गॅसवर आपल्याला हा कांदा आणि आपण जे बाकीचे सगळे मसाले टाकलेले आहेत ते सगळे भाजून घ्यायचे आहेत. तर 2-3 मिनटं लागतात साधारण आपल्याला हा सगळं भाजायला मसाला. तर मसाला व्यवस्थित भाजत आहे. तर आता या स्टेजवर आपल्याला यामध्ये टोमॅटोची प्युरी ॲड करायची आहे. टोमॅटोची प्युरी ॲड केल्यानंतर सुद्धा आपल्याला 4-5 मिनिटापर्यंत मसाला छान भाजायचा आहे. जोपर्यंत मसाल्यातलं तेल सेपरेट होत नाही तोपर्यंत मसाला भाजायचा आहे, तेव्हाच आपल्या तवा मसाल्याला छान टेस्ट येईल आणि खायलासुद्धा खूप छान टेस्टी लागेल. तर बघा इथे मी टोमॅटो प्युरी ॲड केल्यानंतर सुद्धा गॅस कमीच ठेवलेला आहे आणि कमी गॅसवर याला कंटिन्युअसली चालवत आहे. छान असं भाजून घेते मसाल्याला. तर बघा अशा प्रकारे आपल्याला इथं मसाला भाजून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित भाजलेला आहे. आता या स्टेजवर आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे कांदे वगैरे याच्यातले सॉफ्ट होतील आणि आपले मसालासुद्धा छान शिजायला मदत होईल, त्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आहे. जवळपास इथे मी मिक्सरच्या पॉटमधलं थोडंसं त्याच्यातलं पाणी धुवून वगैरे अर्धा वाटी इतकं पाणी ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित आता मिक्स करून घेते मसाला हा.
आता मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला या मसाल्यातला तेल जोपर्यंत सेपरेट होत नाही तोपर्यंत शिजवायचं आहे. गॅस कमीच ठेवायचं, कमी गॅसवर मसाला शिजवून घ्यायचा आहे. वरून थोडीशी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची. जेव्हा आपण मसाला शिजवतो त्यावेळेला कोथिंबीर ॲड केली ना तर मसाल्याला खूप छान चव येते, म्हणून थोडीशी बारीक कोथिंबीर ॲड करूया आणि परत 4-5 मिनिटापर्यंत आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. बघा, कोथिंबीर ॲड केल्यानंतर परत मी याला मिक्स करून घेणार आहे. गॅस थोडंसं फुल करून घेतलेला आहे आता या स्टेजवर आणि आता परत आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे 2-3 मिनिटापर्यंत. पूर्ण रेसिपी बनवायला ना फक्त 10 ते 15 मिनटं लागतात, पण मी व्हिडिओमध्ये शूट केलेला आहे. तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ दाखवण्यासाठी मला थोडंसं जास्त वेळ लागत आहे, पण ज्यावेळेला मी स्वतः ही रेसिपी बनवली ना मला फक्त 10 मिनटं लागलेत. तर आता आपला पूर्ण मसाला शिजून तयार झालेला आहे. थोडंसं याला मी मिक्स करून घेते व्यवस्थित, म्हणजे आपलं तेल आणि हा मसाला व्यवस्थित मिक्स होईल. त्यानंतर यामध्ये आपण अंडे जे आपण अंडे बॉईल करून ठेवलेत ना त्याला मी कट करून घेतलेले बघा अशा प्रकारे. इथे थोडीशी स्पीड वाढवलेली आहे पूर्ण अंडे टाकत असताना दाखवण्यासाठी, तर थोडीशी स्पीड वाढवून दाखवली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ना मधून आपल्याला अंड्याला 2 भागमध्ये कट करून घ्यायचं अशा प्रकारे. आणि इथे मी पूर्ण अंडे बघा असे टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला असे एकदम फ्लॅट अशी पळी घ्यायची आहे, चम्मच घ्यायचा आहे आणि त्यांना व्यवस्थित पलटून घ्यायचं आहे. अलटून पलटून दोन्ही साईडने परत आपल्याला 2-3 मिनिटापर्यंत गॅस कमी ठेवायचा आहे आणि कमी गॅसवर आपल्याला हा पूर्ण मसाला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे अंड्याला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे मला थोडंसं पाणी कमी वाटत होतं ग्रेव्हीला, थोडंसं एकदम ड्राय वाटत होते, तर परत मी यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे, म्हणजे अंड्याला छान अशी टेस्ट येईल आणि अंडे आपले पूर्ण मसाल्यामध्ये छान लथबथ होतील. तर थोडंसं बघा इथे मी पाणी ॲड केलेलं आहे, जवळपास अर्धा वाटीपेक्षाही कमी. मी थोडंसं इथे ना मी वाटीतलं वगैरे पाणी जे मसाल्याच्या वाट्या होते ना आपल्या, त्याच्यातलं पाणी मी मिक्स करून याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता थोडंसं आपण गॅस फुल करूया आणि फुल गॅसवर आपल्याला 2 ते 3 मिनटापर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे फुल गॅसवर. आणि वरून बघा भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे. आणि परत आपल्याला या अंड्यांना अलटून पलटून दोन्ही साईडनी मसाल्यामध्ये छान असं शिजवून घ्यायचं आहे फुल गॅसवर. 2-3 मिनटं शिजवायचं, म्हणजे छान आपण याच्यातला जो पाणी टाकलेला आहे तो पाणी पण व्यवस्थित शिजेल आणि जो अंडे टाकले ते आपण त्या अंड्यांनासुद्धा छान असा फ्लेवर येईल मसाल्याचा. तसं आपल्याला 2-3 मिनटापर्यंत मस्तपैकी मसाल्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे अलटून पलटून दोन्ही साईडनं, जोपर्यंत मसाल्याला छान तेल सुटत नाही तोपर्यंत. आणि ते आपला अंडा तवा मसाला बनवून तयार झालेला आहे. तर तुम्हाला इथं ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशी झणझणीत रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.